नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नेहमीप्रमाणे आपल्या दिवसाची सुरुवात प्रसन्न आणि फ्रेश अशा वातावरणात. तर आज आहे शनिवार, 13 ऑगस्ट. आज साधारणतः आपल्या आसपासच्या परिसरात तीन बाजार असतात. त्यामध्ये सकाळी दोन बाजार असतात. एक माधवनगरचा असतोय, जो साधारणतः 10:30च्या आसपास चालू होतोय, 10, 10:30च्या आसपास. आणि दुपारी एक 1:30 ते 2च्या वाजेपर्यंत चालू असतोय. आणि शनिवारचा एक सांगलीचा बाजार असतोय, तो दिवसभर असतोय. आणि संध्याकाळी म्हणाल तर कर्नाळचा बाजार असतोय, जे आपल्या घरापासून साधारणतः एक 1.5 ते 2 किलोमीटर आहे. आणि तो संध्याकाळी साधारणतः एक 6:30, 6, 6:30च्या आसपास चालू होतोय आणि एक 8:30 ते 9पर्यंत असतोय. तो बी बाजार चांगला असतोय आणि माधवनगरचा बी बाजार चांगला असतोय आणि सांगलीचा तर असतोच, पण आपण त्या बाजारला कधी जात नाही. माधवनगर आपल्याला जवळ असल्यामुळे 2 किलोमीटरच्या आसपास आपण माधवनगरचा बाजार करतोय. आणि आत्ता आपण सकाळपारी माधवनगरच्या बाजारासाठी भेंडी तोडलेलं आहे. सकाळी भेंडी तोडताना कानं मात्र अस्तित्व नसलेला पाऊस, ज्याने 15 दिवस संपूर्ण विश्रांती घेतली होती, तो अचानक चालू झाल्यामुळे आपल्याला बाकीची कोणती कामं करता आली नाहीत. मग त्यामुळं आपल्याला जो संध्याकाळचा बाजार आहे करणारचा, त्यासाठी भेंडी तोडायची होती, ती आपण भर पावसातच तोडून घेतली, जी साधारणतः एक 10 ते 12 किलोच्या आसपास झाली असेल. त्यानंतर ना वेळ जास्त झाला होता बाजारला जाण्यासाठी वडिलांना, मग ते व्यवस्थित प्रकारे बांधून दिली आणि आता इथेच थांबतोय. धन्यवाद.